Ajit Pawar सरकारमधून बाहेर पडणार? अंबादास दानवेंचा गौप्यस्फोट.
त्या दिवशी वर्षावर ज्या बैठका झाल्या, अजितदादांनी त्वेषानी, रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इथपर्यंतची भूमिका घेतली.
वर्षावरच्या बैठकीत काय घडलं? पार्थवर आरोप, अजित पवारांचं राजीनामा अस्त्र.
मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात पार्थ पवार वाचूच शकत नाही.
पुण्यातल्या जमीन खरेदी प्रकरणी पार्थ पवारांवर आरोप होत आहेत, ज्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांना आरोपांवर उत्तरं द्यावी लागत आहेत. पण या आरोपांवरून अजित पवार इतके संतापले की त्यांनी थेट राजीनामा देतो असं सांगत सरकारमधूनच बाहेर पडण्याचा इरादा बोलून दाखवला. असा गौप्यस्फोट विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलाय. यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. अजित पवारांनी सरकारमधून बाहेर पडण्याची भाषा का केली? वर्षावर झालेल्या बैठकीत काय घडलं? यावरून आता नव्या चर्चांना उधाण आलंय. नेमकं काय घडलंय पाहूया सविस्तर. पार्थ पवारांच्या कंपनीनं 1800 कोटी रुपयांच्या जमिनीचा व्यवहार अवघ्या 300 कोटींमध्ये केला. मुद्रांक शुल्कही बुडवलं. पण इतकं सगळं होऊनही कंपनीचे मालक पार्थ पवारांवर गुन्हा दाखल का होत नाही असा सवाल करत विरोधक आक्रमक झालेत. या आरोपांनी अजित पवार चांगलेच संतापले, तेही वर्षावर सुरू असलेल्या बैठकीतच. इतकंच काय तर मी राजीनामा देतो, सरकारमधून बाहेर पडतो आणि सरकारला बाहेरून पाठिंबा देतो असं अजित पवार यांनी बोलून दाखवलं. हा दावा केलाय शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी. पत्रकार परिषद घेत अंबादास दानवेंनी हा दावा केलाय. वर्षावर झालेल्या बैठकीत अजित पवार संतापल्याचं दानवेंनी म्हटलंय. ते म्हणाले, वर्षावरच्या बैठकीत जे घडलं त्यावर मला बोलायला वेळ मिळाला नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी जी बैठक झाली त्यात अजित पवारांनी रागानं सरकारमधून बाहेर पडून बाहेरून सरकारला पाठिंबा देऊ इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर आलंय. खरं खोटं बाहेर येईल. अजित पवारांच्या या भूमिकेमुळं त्यांना आणि पार्थ पवारांना वाचवलं जात आहे असं मला वाटतंय, असं दानवेंनी म्हटलंय. पाहूया अंबादास दानवेंनी नेमका काय दावा केला.
शरद पवारांनी जी प्रतिक्रिया दिली ती अतिशय बोलकी आहे. शरद पवार साहेबांनी की फडणवीसांनाच विचारा की पार्थला कसं वाचवलं, वाचूच शकत नाही ना त्याच्यात. याच्या डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात पार्थ पवार वाचूच शकत नाही. जे जे झालं वर्षावर त्याच्या बोलायला मला वेळ मिळाला नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावर ज्या बैठका झाल्या, अजितदादांनी त्वेषानी, रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर, माझ्या तरी कानावर आहे. हे मी नव्यानं बोलतोय की जे कानावर आहे ते सांगतोय मी, खरं कुठं बाहेर येईल. आणि म्हणून अशा याच्या कारणामुळे अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जातंय असं मला वाटतं.
सर, याबाबत सांगा ना की म्हणजे या कारणावरूनच वाद झाला होता मुख्यमंत्री आणि त्यांचा.
त्याच कारण, बाकी कशासाठी केलं ते? हाच विषय. कारण भारतीय जनता पार्टीला माहिती होतं हे सगळं होणार म्हणून.
बरं.
हे सगळं होणार भारतीय जनता पार्टीला ज्ञात होतं आणि हे सगळं करून अजितदादाला अडचणीत आणणं हे सुद्धा त्यांचं उद्दिष्ट आहे. हे काही पूर्ण करू द्यायचं आणि नंतर झाल्यावर सांगायचं की आता याची सारवासारव करायची. ही मोडस ऑपरेंडी की याच्यात उद्या फाईल तयार झाली आता अजितदादांची, उद्या काही केलं की याच्यात एक मिनिटात पार्थ पवारला अटक होऊ शकते. हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे.
पार्थ पवारांवर आरोप करत अजित पवारांना अडचणीत आणण्याचा हा डाव भाजपचा असल्याचा आरोपही अंबादास दानवेंनी केला. पुण्यातल्या प्रकरणात भाजपला माहिती होती, हे सर्व उघड झाल्यानंतर अजित पवार अडचणीत येतील हा त्यांचा उद्देश होता, ही मोडस ऑपरेंडी असल्याचं दानवे म्हणाले. दरम्यान भाजपनंच प्रकरण बाहेर काढायचं, संबंधितांनी आपलं ऐकलं पाहिजे अशा दृष्टीनं प्रयत्न करायचे, ही भाजपची मोडस ऑपरेंडी गुन्हेगारी स्वरूपाची असल्याची खरमरीत टीकाही अंबादास दानवेंनी केली. दानवेंच्या दाव्यानुसार पार्थ पवारांना अडकवून अजित पवारांना गोत्यात आणण्याचा डाव भाजपचा असल्याचं दिसून येत आहे. त्यातच बावनकुळेंनीही मुंढवा जमीन खरेदी प्रकरणाचा तपास दबावाखाली होणार नाही असं सांगत एक प्रकारे इशारा दिलाय का अशीही चर्चा होतीये. दानवेंच्या दाव्यात तथ्य असेल तर भाजपच अजित पवारांना निवडणुकीच्या तोंडावर गोत्यात आणण्याचा प्रयत्न करतोय का अशी चर्चा सुरू आहे. आता पार्थ पवारांना वाचवण्यासाठी खरंच अजित पवार यांनी राजीनामा अस्त्र उगारलं असेल तर महायुती सरकार कोसळणार का हे पाहावं लागेल. काहीही असलं तरी अंबादास दानवेंच्या दाव्यानुसार वर्षावरची ती बैठक वादळी झाली असेल तर राजकीय भूकंपाची शक्यता निर्माण झाली आहे हे नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.